संसाराची गाडी होते स्टार्ट, लग्नाची पडते गाठ, संसाराची गाडी होते स्टार्ट, वंशवेल वाढायची येते वेळ, मग मुलगा असेल की मुलगी असा सुरू होतो मनाचा एकमेव खेळ. पहिल्यांदा होते मुलीचे स्वागत, पहिल्यांदा होते हसत हसत मुलीचे स्वागत, परंतु दुसऱ्यांदा वाटते की मुलाचे असावे अवगत, परंतु दुसऱ्यांदा वाटते मुलाचे असावे अवगत. मग चालू होते गर्भलिंग निदान, मग चालू होते गर्भलिंग निदान, आणि जर मुलगी असेल तर तिला दिले जात नाही जीवदान, जर मुलगी असेल तर तिला दिले जात नाही जीवदान. आईच घेते मुलीचा बळी, आईच घेते मुलीचा बळी, पोटातच मारली जाते उमलणारी कळी, पोटातच मारली जाते उमलणारी कळी. नको बाई सोडून दे कशाला हवा वंशाला दिवा, नको बाई सोडून दे कशाला हवा वंशाला दिवा, कर एक तू असा विचार नवा, दिवा पेटवायला लागते वाती, दिवा पेटवायला लागते वाती, पण तुम्ही आम्ही करतो त्यांचीच माती, पण तुम्ही आम्ही करतो त्यांचीच माती. मोठ्या मनाने करा मुलींचा स्वीकार, मोठ्या मनाने करा मुलींचा स्वीकार, त्याही करतील तुमच्या कुळाचा उद्धार, त्याही करतील तुमच्या कुळाचा उद्धार, नक्कीच तुम्हाला तुमचा करतील सांभाळ, म्हातारपणी देतील प्रेम आणि नक्कीच आधार. म्हणून म्हणते आज करूया विचार नवा, आजच्या या विचाराची करूया एक नव्याने सुरुवात, की मुलीच्याच गळ्यात घालूया माळ, नका तोडू उमलणाऱ्या कळी, नका तोडू उमलणाऱ्या कळी. अजित रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या स्पर्धेच्या वेळी.